आमच्यावर जळणाऱ्याची कमी नाही.
ओ खरंच का?
हा, आणि आम्ही कोणावर जळत नाही.
बरं. हा, ही एक चांगलं आहे बघा अर्पिता ताई.
हा, ही तर सिक्रेट होतं एवढंच, दुसरं काय नाही.
बरं, कशामुळे जळतात नेमकं लोक तुमच्यावर?
कसं आहे माहितीये का, नवरा बायको नेहमी लोक आपल्यावर जळतेत ह्याचा विचार न करता अजून कसे जळतील ह्याचा विचार केला.
हां. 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 मग त्याला आता हेच करावं लागल.
काय करावं लागेल?
अं, लयच अं, काय म्हणते ती, लय लय विचार करावा लागल सखोल.
ती तर आहे.
लोक आपल्यावर कसे जळतील.
कशी जळतील, अवघड आहे.
ला काय तर करावं लागतंय अर्पिता पण, बरोबर का? सहजासहजी काही शक्य नाही.
शेवटी आपला परपंच.
हो, आपला परपंच आहे म्हणून प्रत्येक जण कष्ट करतोय, तसं आपल्यालाही कष्ट करावं लागणार आहे अर्पिता ताई.
होय.
खरं आहे का खोटं आहे अर्पिता ताई? माझं जर काय चुकलं असेल बरं का, तर क्षमा असावी राणी साहेब.
होय, चालतंय.
बघा, तुम्हाला मी राणी साहेबाची पदवी दिली.
नुसतं देऊन काय करायचं, खरं खरं तर नेऊन बसवलं नाही.